चौदाची निवडणूक असेल, दोन हजार एकोणची निवडणूक असेल आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत आपण हरलो तरी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देण्यास काम केलं आणि एक सर्वसामान्य माणसाला आपण आमदार करण्यास काम केलं. कारण की शेतकरी कुटुंबातला माणूस, शेतकऱ्याची काय व्यथा असतात, शेतकऱ्याच्या गरजा कोणत्या असतात, ह्या जो आपला माणूस ओळखू शकतो अशा माणसाला आपण आमदार करण्यास काम केलं. खरं तर आमचा भाग विकासापासून कोसो दूर होता. आमच्या गावातल्या सभागृहाचा प्रश्न असेल, आमच्या गावातल्या अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल, आमच्या गावच्या शाळेच्या संदर्भात विषय असेल, विजेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आमच्या भागामधून आवासून बसले होते. अशा परिस्थितीत आदरणीय आमदार साहेब आमदार झाल्यानंतर आमच्या भागातल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, मूलभूत सुविधा आहेत, ज्या दैनंदिन गरजा आहेत, त्या सोडवण्यासाठी साहेबांनी काम केलं आणि काम करत असताना पूर्णपणे इमानदारीने काम करण्यास काम केलं. आमचा बौद्ध धर्माचा असो, आमचा मातंग धर्माचा असो, मराठा समाजाचा असो आणि कोण्या जातीचा असो, सर्वांना न्याय देण्याचं काम साहेबांनी दहा वर्षामध्ये केलं. खरं तर मी शंभर टक्के दावा करणार नाही की आपल्या भागाचा शंभर टक्के विकास झाला असेल, पण त्या दिशेने साहेबांनी पूर्णपणे इमानदारीने काम करण्यास काम केलं. खरं तर हे गाव आदरणीय साहेबांच्या विचाराचं गाव आहे, भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं गाव आहे. नेहमी या गावाने आमदार साहेबांना सांभाळण्याचं काम केलं. खरं तर मी भागवतराव तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अर्धा अधिकार आमदारकीचा आडगावला आहे आणि अर्धा अधिकार भिंगीला आहे, त्यामुळे काळजी करायचं काम नाही. तुमच्या आमदारकीच्या तिजोरीच्या चाव्या, एक चाबी भिंगीला आहे आणि एक चाबी आडगावला आहे, त्यामुळे काळजी करू नका. या पाच वर्षामध्ये या पाच वर्षामध्ये आमच्या भिंगी वाशाची एकही समस्या राहणार नाही, हे मी या चक्रधर स्वामी चरणी सांगतो. त्याचबरोबर प्रश्न आ वाचून बसला, अतिशय त्रस्त आमची शेतकरी येतं, तो पांढरा रस्ता आपण या ठिकाणी मुख्यमंत्री सडक योजनेतून करण्यास काम या ठिकाणी करूयात. वकील साहेब, त्याचा तुम्ही व्ही आर नंबरसाठी प्रस्ताव द्या, आपण मुख्यमंत्री सडक योजनेतून तो प्रस्ताव टाकू. त्याचबरोबर आपल्या मागच्या काळात स्मशानभूमीचे शेड उभे राहिले, पण त्या भागातल्या सुशोभीकरणाचा विषय असेल, तिथल्या गटूचा गटू कंपाऊंडचा विषय असेल, ते सुद्धा आपण या ठिकाणी पहिल्या टप्प्यात करण्यास काम करू, ते लिहून घ्या सजू भाऊ. त्याचबरोबर स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी आम्हाला रस्ता असला पाहिजे, ते सुद्धा रस्ता करण्यास काम आपण या ठिकाणी करणार आहे. खरं तर मित्रो, ही निवडणूक फार अतितटीची निवडणूक होती. प्रत्येक माणूस या निवडणुकीत, प्रत्येक उमेदवार या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमत होतं आणि गुडघ्याला बाशिंग बांधून गावागावामध्ये येऊन आमदार साहेबांवर खालच्या पातळीवर टीका करू लागले होते.
म्हणून मी या ठिकाणी आमच्या मतदार बंधू भगिनींनी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली. या निवडणुकीच्या काळामध्ये आपले साहेब बीमार पडले होते, त्यांची तब्येत बरोबर नव्हती, तर पण आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आमच्या माता भगिनी निवडणूक खांद्यावर घेतली आणि साहेबाला प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं काम केलं. दोन हजार चौदाच्या अगोदरची परिस्थिती अशी होती, आमदार खासदार झाले की आपण हार तुरी घेऊन त्यांच्या घरी जायचो, त्यांच्या पाया पडायचो. पण मित्रो, या दहा वर्षामध्ये आपण ही परंपरा बदलली, ही रीत बदलली. आमदार आपल्या दारी, जसं आपण एसटी हात दाखवतो, हात दाखवा एसटी थांबवा, या म्हणीप्रमाणे आपण हात दाखवा आणि आमदार थांबवा या पद्धतीने या दहा वर्षामध्ये काम करण्यास काम केलंय. खरं तर दोन हजार चौदा आमदार खासदाराकडे जायचं असलं तर गावातल्या मोठ्या व्यक्तीला सोबत घेऊन जायला लागायचं. तिथं गेल्यानंतर आपली जात धर्म पक्ष विचारला जायचा, त्या गावात किती पडले हे विचारलं जायचं. पण मित्रो, या दहा वर्षामध्ये आपण ती परंपरा बदलली. तिथं आमचा सामान्याचा सामान्य माणूस जर गेला तिथं तर साहेब पूर्णपणे त्याला ताकदीने काम करत असतात. साहेब नेहमी सांगतात आम्हाला की मी फक्त पंधरा दिवस निवडणुकीपुरता भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, पण निवडणूक झाल्यानंतर मी तीन लाख तीस हजार लोकांचा आमदार आहे, म्हणून माझी सेवा करण्याचं काम आहे. मला ज्या लोकांनी सेवा करण्यासाठी मिळून मला मतदान दिलं, मला आशीर्वाद दिला, ते पूर्ण करण्याचं माझं काम आहे. कधी साहेबाला सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत या मतदारसंघाची सेवा करतात. साहेबांनी कधी तब्येतीची काळजी केली नाही, तरी सुद्धा साहेबाला नेहमीच आपल्या मतदारसंघाची, आमच्या गोरगरीब माणसाची काम करण्याची पद्धत साहेबांनी नेहमी अंगीकारली. या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे, आपल्या सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या माता भगिनी सक्षम झाल्या पाहिजेत, तिच्या संसाराचा गाडा त्या प्रकारे चालला पाहिजे. कारण की अगोदरच्या काळात फक्त महिला तेहतीस टक्के आरक्षण असलं पाहिजे, महिलाला पन्नास टक्के आरक्षण असलं पाहिजे, फक्त एवढ्या गप्पा मारत होते. पण आपलं सरकार आल्याबरोबर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी आमच्या महिला सक्षम झाल्या पाहिजे, प्रत्यक्षात ही योजना आणून आमच्या माता भगिनीला पंधराशे रुपये वेतन मिळू लागले. त्यामुळे आमच्या माता भगिनीचा संसार गाडा चांगल्या प्रकारे चालला पाहिजे, तिची चूल ढकली पाहिजे म्हणून योजना आणली. आणि या योजने अशी ठरली की अतिशय क्रांतिकारक आशीर्वादाची उतराय म्हणून त्या आशीर्वादाचा सन्मान करून लगेच त्या योजनेमध्ये सहाशे रुपयाची वाढ केली. आता आमच्या माता भगिनीला एकवीसशे रुपये वेतन मिळू लागले. लगेच काँग्रेसवाले विरोधी पक्षावाले टीका करू लागले, आता हे सरकार आलं, ही योजना बंद पडणार आहे, या योजनेमध्ये शर्ती अटी लागू होणार आहे का? आमच्या भिंगीवाशांना सांगतो, जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, जोपर्यंत आपले आमदार साहेब आमदार आहेत, तोपर्यंत मायकलाल कोण्या योजनेला हात लावू शकणार नाही. ही योजना पाच वर्षे अखंडपणे चालू करण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. खरं तर आपण खूप मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देण्यास काम करता.
आम्हाला आमदार साहेब असतील, मला असेल, तुम्ही तळ हाताच्या फोडावणी जपण्याचं काम करता. हे तुमचं प्रेम या पाच वर्षामध्ये बिलकुल कमी होऊ देणार नाही. आमच्या भिंगीवाशाच्या ज्या काही समस्या असतील पूर्ण ताकदीने पूर्ण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. तुमच्या कधी स्वप्नात सुद्धा वाटू देणार नाही. तानाजी मुटकुळेला भारतीय जनता पार्टीला आम्ही मतदान केलं, आमचं मत वाया गेलं असं कधी वाटू देणार नाही. पूर्णपणे इमानदारीने काम करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर आता आमच्या बौद्ध समाजाच्या आमच्या एका मित्राने मागणी केली की आमच्या बाबासाहेबांच्या नावाने एक सभागृह झालं पाहिजे. एक दोन वेळेस आमदार साहेबांनी नारळ सुद्धा फोडला अशी त्यांनी खंत व्यक्त केली. मी सर्व माझ्या बौद्ध धर्माच्या सर्व माझ्या माता भगिनीला सांगू शकतो की सभागृहाला तीस लाख रुपये झाले, तीस लाख रुपये सभागृह आपण गोंडाळ्याला टाकलं होतं, ते मी लगेच रद्द केलं आणि आता भिंगीची ऑर्डर निघली. एका महिन्याच्या आत तुमचं सभागृह चालू करण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे. त्यामुळे आता काळजी करू नका. ते सभागृह आपलं आचारसंहितेमध्ये अडकलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला चालू करता आलं नाही. कारण की आता लगेच आमदार साहेबांचं अधिवेशन झाल्यानंतर त्या सभागृहाचं भूमिपूजन होईल आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्या सभागृहाचं काम चालू या ठिकाणी होणार आहे. मित्रो, आम्ही काय लांबचे नाहीत, आम्ही नुसते हवेत गोळ्या मारणारी माणसं नाहीत, हवेत लाथा मारणारी माणसं नाहीत. ज्या गोष्टी आम्हाला होतात, ज्या गोष्टी आम्ही बोलतो ते शंभर टक्के पूर्ण करण्याचं काम आम्ही करतो. कान्होजीराव, तुम्ही काय लांबचे नाहीत, माझे लहानपणचे दोस्त आहेत तुम्ही, त्यामुळे चक्रधर स्वामीच्या दरबारात आहे मी, मला खोटं बोलता येणार नाही. एका महिन्याच्या आत तुमचं सभागृह चालू करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे, असा शब्द मी तुम्हाला देतो. खरं तर आमच्या गावामध्ये या ठिकाणी विकास करत असताना कधी गोरगरीब समाजाला वर अन्याय करण्याचं काम नाही केलं. आमच्या बौद्ध समाजाचे भरपूर लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एक फेक नेरेटिव्ह सेट केला. भारतीय जनता पार्टीच्या चारशे पाच जर जागा आल्या, खासदार निवडून आले तर आपलं संविधान बदलतील, आपली घटना बदलतील, आपल्यावर अन्याय करतील. मी या ठिकाणी माझ्या बौद्ध धर्माच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आलं, या दहा वर्षामध्ये आमच्या कोण्या कार्यकर्त्यांनी आमच्या बौद्ध धर्माच्या कोण्या माणसावर अन्याय केला काय? सर्व धर्माला सोबत घेऊन जातात. रामदास आठवले साहेबांसारख्या माणसाला केंद्रात मंत्री भारतीय जनता पार्टीने केलं. मित्रो, माझ्या बौद्ध धर्माच्या सगळ्या लोकांना सांगू शकतो मी, एकोणीसशे एकावन्न ला ज्यावेळेस आपली घटना लिहिल्या गेली आणि बाबासाहेबांना लोकसभेला उभं केलं काँग्रेसवाल्यांनी आणि काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना पाळलं, पण मित्रो भारतीय जनता पार्टीच्या काळात या ठिकाणी रामदास आठवले साहेबाला राज्यसभेवर घेऊन केंद्रात मंत्री पंधरा वर्ष केलं. म्हणून या ठिकाणी सर्व धर्माला सोबत घेऊन जाणारे जर कोणी असतील तर आपले भारतीय जनता पार्टीवाले आहेत. मित्रो, जातीपातीचं आम्ही कधी राजकारण करत नाही. आमच्याकडे जर कोणी आला तर त्याची जात कधी विचारत नाही. त्याचा जर विचारत असेल आम्ही त्याचा प्रश्न विचारतो, त्याची जी काही समस्या असेल ती समस्या पूर्ण विचारतो. मित्रो, काही लोक आमदार साहेबांवर टीका करू लागले. आमदार साहेबांना पंधरा कोटीचं, वीस कोटीचं, पन्नास कोटीचं घर बांधले, आमदार साहेबांनी एवढी जमीन घेतली.
खालच्या पातळीवर लोक टीका करू त्यांच्याकडे मुद्दे नव्हते. पण मी या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये आव्हान केलं होतं, प्रत्येक ज्या ज्या गाव सभेला गेलो तिथं सांगू लागलो, एका माणसाला उभं राहून दाखवायचं मतदारसंघातल्या तीन लाख तीस हजार लोकांपैकी एका माणसाला उभं राहून दाखवायचं की तानाजी मुटकुळे कोणाची दहा रुपये खाल्ले असतील, तानाजी मुटकुळे कधी कोणाला म्हणजे अशी नोकरी लावतो असं आम्ही जर दाखवा दाखवलं असेल, एक गोष्ट सांगा, राजकारणातून संन्यास घेतो असं आव्हान आम्ही केलं होतं. मित्र, विरोधकांनी भरपूर टीका केल्यात, पण या ठिकाणी या पाच वर्षामध्ये या गावामध्ये राशनच्या माध्यमातून असो अन्य काही माध्यमातून ज्याने ज्याला चोऱ्या केल्या या पाच वर्षात आम्ही सोडणार नाही कोणा बापाला, हे या ठिकाणी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपण जो जनाशीर्वाद.